बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोकणातील ज्या जुन्या परंपरागत वास्तू, मंदिरं, सडे, सड्यावरचे मांगर आहेत ते वास्तुशास्त्राचे नमुने आहेत. त्यांना जपण्याचं काम झालं पाहिजे, त्यांचं डॉक्युमेंटेशन झालं पाहिजे. वास्तुविशारद म्हणून आपण त्याकडे त्या पद्धतीनं पाहिलं पाहिजे, तरच कोकणचा शाश्वत विकास होऊ शकतो, असं प्रतिपादन सिडकोचे माजी मुख्य आर्किटेक्ट दिनकर सामंत यांनी केलं. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट्स अर्थात IIA Ratnagiri Sindhudurg केंद्राची सिंधुदुर्गमधली पहिली आरंभ ही सभा आज कुडाळमध्ये झाली. या सभेला संबोधित करताना दिनकर सामंत बोलत होते. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट्स अर्थात IIA Ratnagiri Sindhudurg केंद्राचं उद्घाटन नुकतंच गेल्या 22 नोव्हेंबरला रत्नागिरीत झालं. या केंद्राची सिंधुदुर्ग जिल्ह्यातली पहिली सभा आरंभ आज कुडाळमध्ये वासुदेवानंद हॉलमध्ये आयोजित करण्यात आली होती. या सभेचा शुभारंभ दिनकर सामंत आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाला. यावेळी IIA Maharashtra chapter chairman architect Sandeep Prabhu, IIA Ratnagiri Sindhudurg केंद्राचे मानद मार्गदर्शक architect Santosh Tawde, architect Makarand Kesarkar, architect Gauri Samant, architect Shreya Indulkar, कॉनबॅकचे संजीव करपे, क्रेडाई सिंधुदुर्गचे अध्यक्ष गजानन कांदळगावकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना दिनकर सामंत यांनी आपल्या मनोगतातून कोकणचं कोकणपण टिकून ठेवण्यावर भर दिला. इथली मंदिरं, इथले सडे टिकले पाहिजेत, याकडे त्यांनी वास्तुविशारदांचं लक्ष वेधलं.
झालं. आता इथला जो कष्टकरी आहे, जो गावातला माणूस आहे, जो अपग्रेड होतोय, शेतकरी आहे, माझा केअरटेकर सध्या घर बांधतोय आणि त्याचा आज मला लाईन आउट मला द्यायचं आहे आता. ॲक्च्युली म्हणजे आज 4 वाजता मी काल त्याचं सगळं बघितलं, डिझाईन केलं रफली, त्यांना ते कागदावरचं डिझाईन कळतं. मी म्हटलं मी तू एक दोरी आण, चुना आण, मी तुला सगळं आखून देतो, तू लिव्हिंग रूममध्ये उभा राहून बघ, बेडरूममध्ये उभा राहून बघ, एंट्रन्स येऊन बघ, ते समजेल त्यांना. पण त्यांचं ॲस्पिरेशन वेगळं आहे, त्यांना स्लॅबचं घर करायचं. आणि मी कन्व्हिन्स करून थकलो की अरे बाबा स्लॅबचं कशाला पाहिजे तुला, का खर्च करतोयस, तुला मोठ्या खोल्या नाही मिळणार स्लॅबचं घर. आणि लोड बेरिंग करायचं, लोड बेरिंगवर पटवलं त्याला मी, कॉलम करू नकोस, आपण लोड बेरिंग करूया, पण स्लॅबच होईल मागा. त्याचा घर स्लॅबचा असा, आणि ते टाईल्स त्यांना बाहेर लावल्या ना तसेच मागवले. तर हे का होतंय की आपण पोहोचत नाही त्यांच्यापर्यंत आणि आपल्याला मराठीतून पोहोचायला लागेल.
आता काही संस्था आहेत त्याच्यामध्ये, जसे भगीरथ प्रतिष्ठान आहे, चांगली संस्था आहे, चांगलं काम करणारे, अशा संस्थांना घेऊन आपल्याला एज्युकेट करायला लागेल लोकांना, तरच मग इंटरनल आर्किटेक्चर जे आहे ते कसं चांगलं आहे, कमी खर्चाचं आहे, सस्टेनेबल आहे, ते त्यांना तेव्हा समजेल. ती घरं दाखवून जे डॉक्युमेंटेशनमध्ये आपल्याला दिसतील. आता गौरीला माहिती आहे, माझ्या आतीच्या मुलांचं पिंगुळीला एक मोठं घर आहे, जे या मी तुम्हाला वाणशीच्या साईजप्रमाणे जे घरं म्हटलं तसं सर्वात मोठी वाणशी असलेलं घर आहे, वर मोठी माडी आहे, 3-4 ओटे आहेत. तर ते डॉक्युमेंट त्यांनी तसंच ठेवलं आहे. सगळी मंडळी फॉरेनला आहेत बरीचशी, पण त्यांनी अख्खं घर तसं ठेवलेलं आहे आणि ते तसंच त्यांनी त्याचा मेंटेनन्स केलं आहे. That is a place for documentation. ते दाखवता येईल, बघा हे असं घर असू शकतं. तर अशा अनेक गोष्टी करण्यासाठी आहेत. मी अवेलेबल आहे.
आर्किटेक्ट संदीप प्रभू यांनी आपल्या मनोगतातून IIA या 108 वर्ष जुन्या संस्थेविषयी माहिती दिली. या जुन्या संस्थेशी रत्नसिंधूच्या माध्यमातून येथील वास्तुविशारद जोडले गेले आहेत. त्यामुळे आपले प्रश्न, आपल्या समस्या मांडण्यासाठीचं व्यासपीठ उपलब्ध झालं आहे, त्याचा वापर करा असं आवाहन श्री प्रभू यांनी केलं.
व्यावसायिक प्रश्न आहेत ते सोडवले पाहिजेत. आणि त्याचबरोबरीने आज ज्या आंतरराष्ट्रीय परिषद जसं म्हटलं तसंच नॅशनल लेवलच्या ज्या आयआयच्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज होतात त्याच्यात जेव्हा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतली आर्किटेक्ट्स जेव्हा सामील होतील तेव्हा त्यांना देशाच्या पातळीवर काय काय काम चालू आहे याची माहिती मिळते. आता याच्यातनं जर बघायला गेलं तर म्हणजे प्रत्येक ठिकाणी काहीतरी नवीन ट्रेंड आलेला असतो, नवीन टेक्निक्स असतात, तर या सर्वांची माहिती देणारे सेमिनार्स असतात, लेक्चर्स असतात. याच्याबरोबरच तुम्ही जेव्हा देशभरात फिरता तिथल्या तिथल्या आर्किटेक्ट्सची माहिती तुम्हाला, त्याच्याबरोबर प्रोफेशनची माहिती, नवीन ओळखी होतात, नेटवर्किंग वाढतं. तसंच आयआयच्या जर्नल्स आणि जे काही जर्नल आहे किंवा इतर लेक्चर्समधनं तुमचं नॉलेज अपग्रेड होत असतं. सिंधुदुर्गात पर्यटन आलं, मोठी हॉटेल्स आली, पण त्याचे डिझाईन कोणी केलं तर कुठच्या तरी मुंबई दिल्लीच्या आर्किटेक्टने केलं. असं अजिबात नाही आहे की आज सर्व गावातल्या सर्व आर्किटेक्ट्समध्ये मी जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात फिरतो मी बघतो की प्रचंड टॅलेंट आहे, फक्त त्याला वाव मिळत नाही आणि आपणच आपल्याला कमी लेखतो. आपण म्हणजे आपल्यापासून सुरुवात करायला पाहिजे, आपला ग्रुप फॉर्म झाला पाहिजे. तर हे कधी शक्य असतं तर जेव्हा तुमच्यातलं एकत्र येऊन बॉन्डिंग वाढतं तेव्हाच हे होऊ शकतं. तुमचे टीम बिल्डिंग व्हायला पाहिजे आणि एकत्र मोठे प्रकल्प एक स्वीकारण्याच्या ज्या संधी आहेत त्या आपण स्वीकारायला पाहिजेत, म्हणजे एकत्रितपणे काम करायला पाहिजे.
संतोष तावडे यांनी या आपल्या पहिल्या सभेचं संयुक्तिक नाव सुचवणाऱ्या आर्किटेक्ट अभिषेक माने यांचं अभिनंदन केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यात या IIA संस्थेचे उपकेंद्र सुरू होतंय याचा आनंद असल्याचं सांगून त्यांनी शुभेच्छा दिल्या.
त्यासाठी सुद्धा या सगळ्या टीमचं, ज्यांची कुणाची संकल्पना आरंभ नाव पहिल्यांदा ज्या क्षणी सुचलं त्यांचंही अभिषेकचं स्पेशल कौतुक करावं लागेल. IIA याबद्दल मला वाटतं संदीप सर तुम्हाला व्यवस्थित सांगतील, परंतु IIAचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे गेले 108 वर्ष स्थापना, 8 वर्ष झाली या संस्थेला स्थापन होऊन, गेल्या 108 वर्ष ही संस्था सातत्याने आर्किटेक्चर पॅटर्नसाठी काम करते. 30,000 पेक्षा, बरोबर ना सर, 30,000 पेक्षा जास्त सभासद या संस्थेमध्ये आज सभासद आहेत आर्किटेक्ट म्हणून. म्हणजे केवढी मोठी, केवढी बलाढ्य संस्था आपल्या सगळ्यांच्या पाठीमागे आणि या संस्थेचं सब सेंटर इथे सुरू होते याची कल्पना यावी म्हणून मी आपल्याला सांगतोय. गेल्या 108 वर्षात मला वाटतं सगळंच बदललंय. सरकार बदलली, देश बदलला, शहरं बदलली, तंत्रज्ञान बदललं, सगळ्याच गोष्टी बदलल्या. पण ह्या सगळ्या कालावधीत आमची IIA 108 वर्ष सातत्याने खंबीरपणे आर्किटेक्टसाठी काम करते, आर्किटेक्टच्या पाठीमागे उभी आहे. आणि आज 108 वर्षानंतर का होईना पण आज सिंधुदुर्गात ती आपल्यासाठी कार्यरत होते याचा मला आनंद आहे.
आर्किटेक्ट मकरंद केसरकर यांनी या सब सेंटरच्या मागची भूमिका स्पष्ट केली. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गशी निगडीत 107 आर्किटेक्ट्स आहेत. त्यातले 70 हे या दोन जिल्ह्यात काम करतात. काही लोक मुंबई पुणे शहरात आहेत, पण ते मूळचे या दोन जिल्ह्यातले आहेत असं त्यांनी सांगितलं.
सगळ्यांच्या माहितीसाठी 107 आर्किटेक्ट दोन्ही डिस्ट्रिक्टमध्ये आहेत जे प्रॅक्टिसिंग आहेत आणि त्याच्यातले 70 हे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टमध्ये आहेत. स्टेशन जे आहेत ते आज तुम्हाला सगळे दिसत आहेत. काही लोक पुण्या मुंबईमध्ये आहेत, पण इथलं काम आहे, इथलं उपज आहे, इथलं गाव आहे, इथलं शिक्षण आहे. इथल्या शिक्षणानंतर आर्किटेक्चरचं कॉलेज इथे नाही, त्यामुळे पुन्हा पुढच्या शिक्षण तिथे जावं लागलं. पण कर्मधर्म संयोगाने माझ्याकडे तो आज गाठा उतरतोय आणि ही खूप चांगली गोष्ट आहे आणि चांगली उपलब्धी आहे की इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट म्हणजे काय त्याच्याबद्दल मी जास्त सांगण्यापेक्षा, कारण मी पण तसं नवीनच आहे, संदीप सर त्यांच्या भाषणामध्ये तुम्हाला डेफिनेटली सांगतील की Indian Institute of Architect exactly काय करतं. काय करतं म्हणजे काय करतं, आमच्यासारख्या चार लोकांना एकत्र आणतं आणि सांगतं, हो तुम्ही आर्किटेक्टचं असोसिएशन करायला पाहिजे, तुम्ही आर्किटेक्ट म्हणून पुढे यायला पाहिजे आणि तुम्ही समाजासमोर आणि सोसायटीबरोबर त्या अँगलने यायला पाहिजे. आर्किटेक्ट ही जी काही आर्किटेक्ट ही जी काही फ्रॅटर्निटी आहे ती थोडीशी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी डिस्ट्रिक्ट जर बघायला गेलं, ज्या वेळेला मी स्वतः प्रॅक्टिस करायला इथे आलो, शशीप्रभू असोसिएटमध्ये काम केलं, तसं मी 2000च्या सुमाराला प्रॅक्टिस करायला म्हणून रत्नागिरीमध्ये एक काय म्हणतात तसं क्रेज असते, एक तो रिटायर्ड असतो की आता बस झाला, आता आपण आपलं काहीतरी करायला पाहिजे. त्यावेळेला मी जेव्हा आलो तेव्हा माझ्यासमोर संतोष तावडे सर होते. अतिशय गुणवंत असा हा माणूस आहे. त्यांच्या भाषणामधनं तुम्हाला कळेल की काय एक्झॅक्टली ते करतो. इतकं मल्टी डायव्हर्सिटी काम असलेले आर्किटेक्ट जेव्हा मला भेटले आणि मला म्हणले मस्त आहे, छान. मी गेलेलो ॲक्च्युली माझं एका विषयामुळे मला त्यांच्याकडे इंटरव्ह्यूला बोलवलं होतं. ते मला माझी प्रोफाईल बघितलं, ते मला म्हणले की मी तुला काय काम देऊ, तूच मला काहीतरी काम सांग.
यावेळी कॉनबॅकचे संजीव करपे यांनी सुद्धा मौलिक मार्गदर्शन केलं. उपस्थित मान्यवरांचं आयोजकांच्या वतीने स्वागत करण्यात आलं आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सत्कारसुद्धा करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आर्किटेक्ट अभिषेक माने आणि आर्किटेक्ट संजना शेटिये यांनी केलं. यावेळी रत्नागिरी सिंधुदुर्ग केंद्राचे पदाधिकारी, सभासद आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वास्तुविशारद, सरकारी अधिकारी, इंजिनियर, बांधकाम क्षेत्रातील सदस्य आणि इतर निगडीत क्षेत्रातील व्यक्ती उपस्थित होत्या.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.